गोंधळाच्या परंपरेत पुरोगामीमुळेच परिवर्तन झाल्याची सभासदांमध्ये चर्चा. अहिल्यानगर अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सहकारी सोसायटीची 82वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी गोंधळाविना पार पडली. त्यामुळे सभासदांमध्ये खमंग चर्चा सुरू आहे. सोसायटीत मागील 25 वर्षे पुरोगामी मंडळाची सत्ता होती. या सत्तेच्या काळात झालेल्या प्रत्येक सभेत गोंधळ झालेला आहे, परंतु बँकेतील सत्तेत परिवर्तन झालेले आहे. स्वाभिमानी परिवर्तन मंडळाची सत्ता आलेली आहे. त्यामुळे दरवर्षी होणाऱ्या सर्वसाधारण सभेतील गोंधळाच्या परंपरेत परिवर्तन झालेले आहे. हे परिवर्तन पुरोगामी मंडळामुळेच झाल्याची चर्चा सभासदांमध्ये सुरू आहे. जिल्ह्यातील सुमारे 11,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सभासद यांची कामधेनू असलेल्या अहिल्यानगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सहकारी सोसायटीची वार्षिक सभा शिक्षकांसह जिल्ह्यातील राजकीय नेते व सर्वसामान्यांमध्ये दरवर्षी चर्चेला येत असते. शिक्षकांची सभा म्हटल्यानंतर गोंधळ नित्याचा ठरलेला आहे हे सर्वश्रुत झाले होते. सभा जवळ आल्यानंतर शिक्षकांनाही ती होऊ नये, आपली प्रतिमा मलिन होऊ नये असे दरवर्षी वाटत होते. शिक्षकांच्या मनात जे होते तेच यावर्षी झालेले आहे. विरोधी मंडळाच्या पुरोगामी मंडळाने सर्वसाधारण सभेवर बहिष्कार टाकून लोकशाही मार्गाने सत्ताधाऱ्यांचा विरोध केलेला आहे. त्यांच्या या विरोध करण्याच्या पद्धतीने जिल्ह्यातील सभासदांमधून त्यांचे कौतुक होत आहे. सत्ताधाऱ्यांकडून चुकीचा निर्णय झालेला आहे, परंतु त्या निर्णयाला विरोधकांनी विरोध करून आपली भूमिका पार पाडली आहे. ही भूमिका पार पाडताना त्यांनी शिक्षकांच्या प्रतिमेला कोठे डाग लागणार नाही याची विशेष काळजी घेतलेली आहे. त्यांच्या या भूमिकेचं सर्व शिक्षकांमधून स्वागत होत आहे. विरोधक असावा तर असा, असेच आता प्रत्येक शिक्षक म्हणत आहेत. पुरोगामी मंडळाने जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका सर्वांसाठी निश्चित दिशा देणारी आहे. पुरोगामी मंडळाच्या या कृतीचा स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा, लोकसभा, राज्यसभा, विधान परिषदेतील विरोधकांनी आदर्श घ्यावा अशीच ही ठरलेली आहे, अशी चर्चा सध्या शिक्षकांमध्ये सुरू आहे. विरोधकांनी घेतलेली ही भूमिका फक्त एक वर्षापुरती मर्यादित न राहता ती कायमस्वरूपी राहावी. त्यामुळे शिक्षकांची समाजात प्रतिमा मलिन होण्याच्या प्रक्रियेला विराम मिळणार आहे. यासाठी आता सर्वच विरोधकांनी एकत्र येत हीच भूमिका कायम ठेवावी असे मत आता सभासद व्यक्त करीत आहे. हीच पद्धत जर कायम राहिली तर सर्वसाधारण सभेला जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षिका उपस्थित राहून आपलीही मते मांडू शकतात. नित्याच होणाऱ्या गोंधळाने जिल्ह्यातील अनेक शिक्षक व शिक्षिका सभेला येण्याचे टाळत होते, परंतु गोंधळाच्या परंपरेला ब्रेक लागल्याने आता सर्वच जण सभेला येतील अशी चर्चा सध्या शिक्षक सभासदांमध्ये सुरू आहे. ताज्या घडामोडींसाठी SUNVARTA NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.